नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. दिव्याच्या सरपंचपदी तरुण तडफदार कार्यकर्ते रुपेशजी यांची निवड झालेली आहे. दादा जाधवरावांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी आलेले आहेत. पुन्हा सुरू.
आज या ठिकाणी रुपेश राऊत यांची ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये एकमताने निवड झाली, याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
आज दिवे ग्रामपंचायतीच्या ग्रामपंचायतीच्या अतिशय प्रतिष्ठित मानले जाणाऱ्या सरपंच पदासाठी आमचे दिवेगावचे युवा नेतृत्व आणि आमचे परममित्र रुपेश राऊत यांची स दिवेगावच्या सरपंचपदी निवड झाली, त्याबद्दल मी दिवे ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. रुपेश सरपंच झाला, पण याला सगळं सर्व कारणीभूत आदरणीय दादासाहेब जाधवराव, बाबासाहेब जाधवराव या जाधवराव फॅमिलीने आजपर्यंत जे जे सरपंच केले, जे जे उपसरपंच केले, ज्यांना ज्यांना ग्रामपंचायत सदस्य मिळाले, अगदी खोटं वाटेल की ज्यांना एक टाईम खायची सोय नाही, अगदी माझ्यासारखा असेल, रुपेशसारखा असेल, मी तर म्हणतो आमची स लायकीसुद्धा नव्हती या पदासाठी, पण आम्हाला या फे कुटुंबामुळं, दादासाहेबांच्यामुळं आणि जा बाबासाहेब जाधवरावांच्यामुळं यांच्या रक्तातच आहे, जो तळातला कार्यकर्ता आहे त्याला उच्च पदस्थावर पदावर नेऊन बसवायचं आणि तो जर समाजात वाईट वागत असेल तो त्यांच्याकडे आला ना की तो पूर्वपदावर येतो, त्याचं समाजात वागणं बदलतं, राहणीमान बदलतं. अगदी मी स्वतः मी स्व मी स्वतःलाही म्हणून घेईल तसं की आमची स्वतःची सुद्धा या पदावर राहण्याची लायकी नव्हती, पण आदरणीय दादासाहेब जाधवराव आणि बाबाराज जाधवराव आमच्यासारख्या अतिशय साध्या कुटुंबातल्या मुलांना आम्हाला या पदावर ब ब बसण्याचा जो सन्मान दिला, मी खरोखरच ह्या जाधवराव कुटुंबियांचे मनापासून आभार मानन. आणि आज या ठिकाणी आपल्या दिवेगावच्या नवनिर् नवनिर्वाचित सरपंचपदी रुपेश दत्तात्रय राऊत यांची निवड झाल्याबद्दल मी रुपेश राऊत यांचे आभार मानतो. तसेच दादासाहेब जाधवराव, बाबासाहेब जाधवराव यांचे मनापासून आभार मानतो की आम्हाला या पदावरती तुम्ही संधी दिली, आम्ही त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न केला आणि रुपेशही करेन असे मी त्याला सदिच्छा देतो आणि थांबतो.
आमचे दैवत माननीय दादासाहेब जाधवराव आणि बाबाराजे जाधवराव यांनी या पदापर्यंत मला पोहोचवला, त्याबद्दल मी त्यांचे खूप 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 धन्यवाद मानतो.
आज या ठिकाणी दिवे पंचक्रोशीच्या सरपंचपदी श्री कातोबानाथ ग्रामविकास आघाडीच्या पॅनेलच्या माध्यमातून जे ग्रामपंचायतचे सदस्य म्हणून निवडून आलेले रुपेशजी राऊत यांची दिवे पंचक्रोशीच्या सरपंचपदी या ठिकाणी बिनविरोध निवड झालेली आहे. त्याबद्दल दिवे पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं या ठिकाणी पार्श्वभूमी सांगायची म्हटलं तर गेल्या पन्नास साठ वर्षाचा कालावधीचा विचार जर केला तर या पंचक्रोशीचं भूषण आणि राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री आदरणीय दादासाहेब जाधवराव असतील, त्याचबरोबर या ठिकाणी आमचे नेते आणि पुरंदर हवेलीचे भाजपचे या ठिकाणी नेते सन्माननीय बाबाराजे जाधवराव यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पाच पन्नास वर्ष त्या ठिकाणी आम्ही काम करतोय. परंतु दिवे पंचक्रोशीच्या सामाजिक जीवनात सामाजिक बांधिलकी मानून हे जाधवराव घराणं खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी वैभवशाली परंपरा टिकवण्याचं काम त्या ठिकाणी करतंय. सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती असेल, अगदी जातीपातीचं कुठलंही राजकारण न करता सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला त्या ठिकाणी पदावर बसवण्याचं काम आजपर्यंत या ठिकाणी केले गेले. पन्नास साठ वर्ष आम्ही त्या ठिकाणी ते पाहतोय आणि अशाच पद्धतीनं आज सर्वसामान्य कुटुंबातील आमचा रुपेशजी राऊत अत्यंत चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी युवा संघटन करत असताना दिवे ग्रामपंचायतच्या एवढ्या मोठ्या सरपंच पदावर त्याची त्या ठिकाणी नियुक्ती करणं खऱ्या अर्थानं भूषणावर आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला सार्थ असा अभिमान आहे की एक वैभवशाली हे जाधवराव कुटुंब या पंचक्रोशीला लाभलेलं आहे आणि त्यांनी त्याचा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम निश्चितपणाने त्या ठिकाणी केलेलं आहे. मी सुद्धा आज एका या ठिकाणी दादांच्या नेतृत्वाखाली बाबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती म्हणून त्या ठिकाणी सामाजिक बांधिलकी म्हणून काम करत असताना मला सुद्धा त्यांनी या ठिकाणी श्री कातोबा विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचं चेअरमन त्या ठिकाणी केलं आणि मी खऱ्या अर्थानं या ठिकाणी दादांचा किंवा बाबांचा उतराई होऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे, आज मी पाहिलं सर, तुम्ही त्या गोष्टीला साक्षीदार होतात. या ठिकाणी बाबासाहेब तर त्या ठिकाणी रुपेशचं अभिनंदन करण्याकरता त्या ठिकाणी गावात आले, परंतु आदरणीय दादासाहेब जाधवराव सुद्धा त्या ठिकाणी रुपेशला त्या ठिकाणी पुढील वाटचालीसाठी शुभाशीर्वाद देण्यासाठी त्या ठिकाणी आले. याचा अर्थ रुपेश सारख्या सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीवर दादांचं आणि बाबांचं त्या ठिकाणी किती प्रेम आहे हे आपल्याला त्या ठिकाणी दिसून आलं. आणि दुसरं उदाहरण, मार्केट कमिटीची इलेक्शन या ठिकाणी कातोबा सोसायटीच्या चेअरमन पदाची निवडणूक ज्या दिवशी झाली, मला त्या ठिकाणी चेअरमन पद पद त्यांनी त्या ठिकाणी बहाल केलं.
त्या दिवशी सुद्धा आदरणीय दादासाहेब जाधवराव बाबासाहेबांच्या बरोबर मला त्या ठिकाणी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा द्यायला त्या- त्या ठिकाणी आली. अशा पद्धतीने या पंचक्रोशीचं काम त्यांच्या हातून या ठिकाणी चाल चाल चाललेलं आहे. असंच काम या ठिकाणी पुढील आगामी काळात त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालावं आणि या ठिकाणी या निमित्तानं निश्चितपणानं मी सर्व उपस्थितांच्या वतीनं, आदरणीय दादासाहेबांच्या वतीनं किंबहुना बाबासाहेबांच्या वतीनं सुद्धा आणि त्यांच्या सर्व जाधवराव कुटुंबियांच्या वतीनं, सर्व उपस्थित ग्रामस्थांच्या वतीनं पुन्हा आणि परत एकदा या ठिकाणी रुपेशला या ठिकाणी भावी वाटचालीसाठी हार्दिक अशा शुभेच्छा देतो, त्याचं अभिनंदन करतो. धन्यवाद.